जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. या महाराष्ट्राच्या मातीतल्या तमाम समाजसुधारकांना माझे वंदन, ज्यांनी हा महाराष्ट्र घडवला आणि ज्यांच्या नावाने हा महाराष्ट्र ओळखला जातो, अशा या फुले, शाहू आणि आंबेडकरांना त्रिवार वंदन करून आजचे एक स्वरचित कविता तुमच्यासमोर सादर करत आहे. कवितेचे बोल आहेत महाराष्ट्र माझा. हा महाराष्ट्र आहे मानवतेची, बंधुतेची आणि समानतेची बीजे रोवणाऱ्या जगद्गुरु तुकारामाची. बघा, जगद्गुरु तुकारामांनी, जगद्गुरु तुकोबारायांना आपण विद्रोहाचे जनक म्हणतो. या देशात पहिला विद्रोह जर कोणी केला असेल इथल्या अनिष्ट चाली रीती परंपरा यांच्या विरोधात, तर ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. त्यांनी आपल्या अभंगातून, कीर्तनातून इथल्या व्यवस्थेला खडे बोल सुनावले आणि या ठिकाणी समानता प्रस्थापित करण्याचा पहिला प्रयत्न जर कोणी केला असेल ते मध्ये ते म्हणजे जगद्गुरु तुका तुकोबा. आणि या तुकोबांना आपण वंदन करूया. आणि म्हणून मी म्हणतोय, हा महाराष्ट्र आहे मानवतेची, बंधुतेची आणि समानतेची बीजे रोवणाऱ्या जगद्गुरु तुकोबांचा. समानतेची बीजं या ठिकाणी रोवण्याचं काम तुकोबांनी केलेलं आहे. सुरुवात सुरुवात तुकोबांनी केली. होय, हा महाराष्ट्र आहे अठरा पगड जातींना सोबत घेऊन मानवी मूल्य आणि समानता प्रस्थापित करणाऱ्या अजय योद्धा छत्रपती शिवरायांचा. अजय योद्धा, ज्या छत्रपती शिवरायांनी जगद्गुरु तुकोबारायांना आपलं गुरु म्हणून स्वीकारलं आणि तुकोबांच्या दिलेल्या संदेशानुसार समानतेचं स्वराज्य या ठिकाणी, स्वराज्य सुराज्य अठरा पगड जातींना सोबत घेऊन या ठिकाणी निर्माण केलं, असा हा अजय योद्धा. होय, म्हणून म्हणतोय हा, म्हणून होय हा महाराष्ट्र आहे अठरा पगड जातींना सोबत घेऊन मानवी मूल्य आणि समानता प्रस्थापित करणाऱ्या अजय योद्धा छत्रपती शिवाजीराजांचा. हा महाराष्ट्र आहे क्रांती ज्योती महात्मा फुलेंचा. आपण बघतोय सध्या काय सुरू आहे. छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं कार्य महात्मा फुलेंनी केलं. रायगडावर काट्याकुट्यातून जंगलातून जात छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. महाराष्ट्रामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करण्याची सुरुवात महात्मा फुलेंनी केली. मुलींना, दलितांना, शोषितांना, वंचितांना शाळेत पाठवण्याचं, शिकवण्याचं महान कार्य येतं कोणी केलं असेल ते म्हणजे महात्मा फुलेंनी. आणि महात्मा फुलेंचा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि आपण पाहतोय इथले काही स्वतःला प्रस्थापित समजणारे छत्र महात्मा फुलेंच्या चित्रपटाला विरोध करतायत आणि आपण मात्र ते उघड्या डोळ्याने सगळं पाहतोय. म्हणून म्हणतोय, हा महाराष्ट्र आहे क्रांतीज्योती महात्मा फुलेंचा, ज्यांनी दिली लात इथल्या माजलेल्या व्यवस्थेच्या छातीवर. बघा का विरोध का होतोय? ही जी व्यवस्था होती इथली, जी उतरंड होती, त्या उतरंडीला लात मारून ही उतरंड फोडण्याचं आणि समानता प्रस्थापित करण्याचं पहिलं पाऊल टाकण्याचं काम इथे महात्मा फुलेंनी केलेलं आहे. ज्यांनी दिली लात इथे माजलेल्या व्यवस्थेच्या छातीवर आणि फुलवली भिडेंच्या वाड्यात आणि महाराष्ट्राच्या मातीत, आणि फुलवली फुले भिडेच्या वाड्यात आणि महाराष्ट्राच्या मातीत. बघा, बीजे रोवली तुकोबांनी आणि त्या बीजांना खत पाणी घालून त्या रोपट्यांना फुलं फुलवण्याचं, समानतेची फुलं फुलवण्याचं काम जो कोणी केलं असेल ते म्हणजे माझ्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी. म्हणून म्हटलेलं आहे ते, ज्यांनी दिली लात इथल्या माजलेल्या व्यवस्थेच्या छातीवर आणि फुलवली फुले भिडेंच्या वाड्यात आणि महाराष्ट्राच्या मातीत. हा महाराष्ट्र आहे माझ्या साऊचा, सावित्रीमाईचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अखंड महाराष्ट्राची आई, जिने दगड शेण चिखल शिव्या झेलत घरापासून भिडेच्या वाड्यापर्यंत जात तिथे महिलांना मुलींना शिकवलं. घरी स्वतःच्या सगळ्या वंचित शोषित दलित महिला पीडितांना घरात घेऊन त्यांना मायेने बोलावून त्यांना या व्यवस्थेमध्ये आणण्याचं काम, त्यांना समानतेची वागणूक देण्याचं काम, त्यांना शिक्षणाचं देण्याचं काम या माझ्या साऊने केलेलं आहे. म्हणून म्हणतोय, हा महाराष्ट्र आहे माझ्या साऊचा, जिने शेण चिखल आणि प्रसंगी झेलले दगड अंगावर. हा महाराष्ट्र आहे माझ्या साऊचा, जिने शेण चिखल आणि प्रसंगी झेलले दगड अंगावर आणि राहिली खंबीरपणे उभे घडवण्यास लाखो सावित्री. दगड खाल्ले, शेण चिखल शिव्या सगळं झेलत कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता उभी राहिली खंबीरपणे आणि जिने घडवल्या हजारो सावित्री या ठिकाणी. आणि आज त्या सावित्री सावित्रीचा पिक्चर रिलीज होतोय तरी एकही सावित्रीची लेक पुढे येऊन विरोध करायला तयार नाही. शोकांतिका आहे महाराष्ट्राची. हा महाराष्ट्र आहे माझ्या लाडक्या शाहूराजांचा. बघा, राजा कसा असावा, लोकराजा छत्रपती शाहू महाराज. राजा असूनही ज्यांना इथल्या व्यवस्थेने अतिशय छळण्याचं, त्रास देण्याचं काम केलं. का? तर बहुजनांचा राजा, बहुजनांसाठी शाळा, कॉलेजेस, वसतिगृह खोलले, व्यवसाय उभे करून दिले. ज्या राजाला इथे आणायची होती समता, प्रस्थापित करायची होती एकता, मात्र इथल्या काही व्यवस्थेतील काही बुरसटलेल्या विचारधारेच्या लोकांना हे मान्य नव्हतं आणि म्हणून त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना अतिशय टोकाची टीका केली. परंतु त्या कुठल्याही टीकेला, टोकाच्या टीकेला न डगमगता त्यांनी त्यांचं काम अविरतपणे सुरू ठेवलं. आणि म्हणून म्हणतोय मी, हा महाराष्ट्र आहे माझ्या लाडक्या शाहूराजांचा, दलित, शोषित, पीडित महिलांना समान संधी उपलब्ध करून देणाऱ्या महानायकाचा. तो महानायक आहे, माझा शाहूराजा हा महानायक आहे. त्यांनी काय केले? दलितांना, शोषितांना, महिलांना सगळ्यांना समान संधी. जर कोणाचा मुलगा शाळेत आला नाही तर त्याला एक रुपया दंड ठोठावणारा राजा. शाळा कंपल्सरी करायची, प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणारा माझा राजा. सर्वांना प्रवाहामध्ये आणण्या आणण्यासाठी प्रयत्न करणारा माझा राजा. दलित, शोषित, पीडित महिलांना समान संधी उपलब्ध करून देणाऱ्या महानायकाचा, विस्थापितांना आश्रय देऊन मायेने जवळ घेणाऱ्या लोकराजाचा. लोकराजा आहे, लोकांचा राजा आहे, लोकांच्या मनात घर करून राहणारा राजा. राजा कसा असावा? पेशवाई आणि मनुवाद्याच्या मुसक्या आवळणाऱ्या बलदंड शक्तिशाली राजर्षी शाहूचा. तर बघा, अतिशय माजलेली जी पेशवाई आणि मनुवाद होता यांच्या मुसक्या आवळण्याचं काम जर कोणी केलं असेल तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी. हा जो बलदंड शक्तिशाली राजा, विचारांनी बलदंड शक्तिशाली, प्रगल्भ विचारांचा, पुरोगामी विचारांचा, प्रतिगाम्यांचे सगळे वार पलटवून लावण्याची क्षमता असणारा राजा. म्हणून काय सांगितलेलं आहे, पेशवाई आणि मनुवाद्याच्या मुसक्या आवळणाऱ्या बलदंड शक्तिशाली राजांचा हा महाराष्ट्र आहे. ह्या राजांनी काय केले, शाहू राजांनी काय केले बघा. एक विद्यार्थी घडवलाय. कोण आहे छत्रपती शाहू राजांचा लाडका विद्यार्थी कोण आहे? तुम्हाला आम्हाला सांगायची काही आवश्यकता नाही. छत्रपती शाहू महाराजांचा लाडका विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून पुढचं वाक्य आहे, पुढच्या ओळी आहेत, बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन परदेशी पाठवणाऱ्या आणि कायम पाठीशी उभे राहून एक घटनाकार निर्माण करणाऱ्या लोकराजाचा छत्रपती शाहू महाराजांचा. बाबासाहेबांना शिष्यवृत्ती देऊन परदेशी पाठवणाऱ्या आणि कायम पाठीशी भक्कमपणे उभा राहून एक घटनाकार निर्माण करणाऱ्या लोकराजा राजर्षी शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र. आणि होय, हा महाराष्ट्र आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाराष्ट्र, भारत या सगळ्या सीमा सीमा ओलांडून ज्यांच्या ज्ञानाने संपूर्ण या जगाच्या कक्षा ओलांडल्या, ज्यांना सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून सगळ्या जगाने स्वीकारलं, या जगातील शंभर विद्वानांच्या यादीमध्ये ज्याचं पहिलं नाव आहे असं आपल्या देशाला भूषण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून हा महाराष्ट्र आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्यांनी हजारो वर्षाची बुरसटलेली व्यवस्था एका लेखणीने संपवली. लेख, पॉवर ऑफ the knowledge. कुठल्याही प्रकारचं हातामध्ये शस्त्र न धरता, कुठल्याही प्रकारचं रक्त न सांडता, रक्तहीन क्रांती, जगातील सगळ्यात मोठी क्रांती, हजारो वर्षाची जी व्यवस्था आहे ती पलटवून बदलून सर्वांना समान करण्याची जी क्षम जे केलेलं आहे या माझ्या बाबासाहेबांनी, त्यांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्यांनी हजारो वर्षापूर्वीची बुरसटलेली व्यवस्था एका लेखणीने संपवली आणि पेटवली चिता. छत्रपती शिवाजीराजांना स्मरण या रायगडाच्या भूमीमध्ये, महाडला क्रांतीभूमीत मनुस्मृती जाळली. ज्या मनुस्मृतीने इथे व्यवस्था निर्माण केली होती, वर्णव्यवस्था निर्माण केली होती, त्या मनुस्मृतीला जाळण्याचं काम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत रायगडला महाड येथे केलंय. आणि म्हणून काय सांगितलेलं आहे, ज्यांनी हजारो वर्षाची बुरसटलेली व्यवस्था एका लेखणीने संपवली आणि पेटवली चिता मनूची, गाडला मनुला आणि मनुवादाला, केले मुक्त शोषित, वंचित आणि स्त्रियांना. बघा, एक मनुस्मृती जाळून इथल्या दलितांना, शोषितांना, स्त्रियांना सगळ्यांना मुक्त केलं, ज्यांच्या हातात साखळदंड होते. म्हणून म्हणतात हजारो वर्षाची गुलामगिरी बाबासाहेबांनी संपवली. जकडदंड जकडबंद हातात साखळदंड, तटा तटा तुटले तू ठोकताच पण दंड, असे एक काव्य आहे. त्या काव्याप्रमाणे झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. म्हणून काय सांगितलेलं आहे, इथे गाडला मनुला, मनुवादाला आणि केले मुक्त दलित, शोषित, वंचित आणि स्त्रियांना. आणि म्हणून आपण हा म्हणतो, हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला, आणि हा महाराष्ट्र आहे फुले, शाहू आणि आंबेडकरांचा. होय, हा महाराष्ट्र आहे फक्त फुले, शाहू आणि आंबेडकरांचा. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय.